नमस्कार, माझं नाव जगदीश शेषराव जाधव, राहणार कचरेवाडी, तालुका जिल्हा जालना. मी जवळपास 20 वर्षापासून शेती करीत आहे आणि कापसाची लागवडसुद्धा 20 वर्षापासून करीत आहे. पहिले पारंपरिक शेतीमध्ये मी 3 बाय 3, 3 बाय 4, 3 4 बाय 4 असं का लागवड करायचो. तेव्हा माझं उत्पन्न फारच कमी होतं. मला जवळपास 3 ते 4 क्विंटल एवढंच उत्पन्न यायचं. पण मी कृषी विज्ञान केंद्र खरपुडी यांच्या सधन पद्धती लागवड या माहिती घेतली आणि त्या माहितीमधून मला असं कळलं की सधन पद्धत या लागवडीमध्ये 29,000 झाडं आपण एवढी झाडाची संख्या जर ठेवली तर याच्यामध्ये निश्चितच उत्पन्न वाढतं. तर मी पहिले तीन माझं हे दुसरं वर्ष आहे. आता दुसऱ्या गेल्या वर्षी माझं 29,000 एकरी मी झाडाची संख्या 29,000 ठेवली होती, तर त्याच्यामध्ये मला 18 क्विंटल उत्पन्न एवढं मिळालं होतं. आणि ह्यावर्षीसुद्धा बघू शकता की मी 3 बाय अर्ध्या फुटावरती लागवड केलेली आहे आणि यावर्षीसुद्धा मला म्हणजे जवळपास तितकं उत्पन्न येईल असं मला आशा आहे. आणि मी शेतकऱ्याला एवढं सांगन की झाडाची संख्या ही मर्यादित ठेवणं ही म्हणजे जास्तीत जास्त ठेवणं, हे जर शेतकऱ्यांना जर केलं 29,000पर्यंत जर ठेवली तर निश्चितच उत्पन्न वाढतं. आणि सगळ्या शेतकऱ्यांना मी एकच सांगू शकतो की एवढं निश्चितच तुमचं उत्पन्न कापसाचे एवढ्या पद्धतीनं वाढू शकतं.